आंदोलने करताना अटक होणाऱ्या पोलीस स्टेशनच्या इमारतीच्या बांधकामाची जबाबदारी आज पालकमंत्री म्हणून माझ्यावर आली, याच्यासारखा आनंदाचा दिवस दुसरा नाही आहे, असे वक्तव्य पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पाळधी येथे केले आहे. या वक्तव्यानंतर कार्यक्रमात एकच हशा पिकला. जळगावच्या पाळधी पोलीस स्थानकाच्या नवीन इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी भाषणात आपल्या राजकीय प्रवासातील काही आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले आहे की पूर्वी आंदोलने करताना जिथे अटक व्हायची त्या पोलीस स्टेशनची इमारत बांधण्याची जबाबदारी आज माझ्यावर आली आहे. याच्यासारखा दुसरा आनंद नाही. शिवसेनेची शाखा पाळधीमध्ये उघडली तेव्हा वाटलं नव्हतं की मी कधी मंत्री होईन. गावात टवाळ म्हणून ओळखत होती, पण याच गावाने मला मोठं केलं आहे आणि राजकारणात उभं राहायला ताकद दिली. आज मी जे काही आहे ते फक्त गावामुळेच असल्याच्या भावना यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता पाळधी येथील कार्यक्रमात व्यक्त केले आहे.
शुभेच्छा देत असताना सगळीकडे मला बोलायला अडचण होत नाही, पण गावात फार अडचण होते. या गावानेच मला लहानचं मोठं केलेलं आहे. आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये मी नेहमी आंदोलनं करून जेलमध्ये जायचो, म्हणजे अडुसष्ट एकोणसत्तर व्हायची, त्याचीच बिल्डिंग बांधण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझ्यावर आली. याच्यासारखा आनंदाचा दिवस कुठला नाही आहे. कारण की ज्यावेळेस आम्ही राजकारणात सुरुवात केली आहे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये, त्यावेळेस शिवसेना गावामध्ये आली, त्यावेळेस इथंच आमची शाखा ओपन झाली आणि माहीत पण नव्हतं की तुम्हालाही पटत नाही अजूनही की मी मंत्री होईल असं, कारण गावातला सगळ्यात टवाळ म्हणून आपली ख्याती होती, हे सगळ्या गावांनी पाहिलेलं आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की याच गावाने माझ्या राजकारणामध्ये मला फार पाठबळ दिलं.